ही ऐकणार आहोत. ए आई, मला पावसात जाऊ दे, ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे, ए आई, मला पावसात जाऊ दे. मेघ कसे बघ गडगड करीती, विजा नभातून मला खुणविती, त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे, ए आई, मला पावसात जाऊ दे, ए आई, मला पावसात जाऊ दे. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो, पाण्यामधून त्यांच्या मजला पाठलाग करू दे, ए आई, मला पावसात जाऊ दे, ए आई, मला पावसात जाऊ दे. धारे खाली उभा राहुनी पायाने मी उडवीन पाणी, ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे, ए आई, मला पावसात जाऊ दे, ए आई.